मंडळी, जय Maharashtra. फार सुंदर कवितेच्या ओळी आहेत. देश आजाद करण्या कोण कोणा भांडले, कोणा मिळाली खुर्ची आणि रक्त कोणी सांडले. देश आजाद करण्या कोण कोणा भांडले, कोणा मिळाली खुर्ची आणि रक्त कोणी सांडले. दोस्त हो हा न्याय कैसा, कोठली ही लोकशाही, कोण झाले शहीद आणि पुतळे कुणाचे मांडले. ही कविता मला आत्ता का आठवतीये त्याचं कारण जरा मी सांगितलं पाहिजे, पण त्याच्या आधी अजून एक आठवण सांगितली पाहिजे. तुम्हाला shivsena प्रमुख वंदनीय बाळासाहेबांच्या संबंधाने एक किस्सा सगळ्यांना माहिती असेल की Bharat Pakistan जेव्हा सामने होणार होते तेव्हा बाळासाहेबांनी ठणकावून सांगितलं होतं की मी असा कुठलाही सामना होऊ देणार नाही आहे. ज्या पाकड्यांनी आम्हाला एवढा त्रास दिला किंवा ज्यांच्यामुळे सतत इथल्या सैनिकांना आपल्या घरसंसारावर तुळशीपत्र ठेवून तिथे सीमेवर तैनात राहावं लागतं, कित्येकींची कुंकू पुसली जातात, कित्येकींची कूस रिकामी होते, अशा अशा लोकांच्या सोबत आम्ही कुठलाही संबंध ठेवणार नाही. मुद्दा. आता तुम्ही म्हणाल की मला हे सगळं का बरं आठवतंय, तर त्याचं कारण सांगितलं पाहिजे, पण त्याच्या आधी अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे. साधारणतः आपल्याकडे बावीस एप्रिलला एक घटना घडली. बावीस एप्रिलला Pahalgam मध्ये हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये आपले सव्वीस लोक मारले गेले. सव्वीस लोक मारले, सगळे पुरुष होते आणि अर्थातच इथल्या अनेक स्त्रियांचं कुंकू पुसलं गेलं. अगदी त्याच्यामध्ये नवविवाहिता असणाऱ्या नववधूचं सुद्धा कुंकू पुसलं गेलं. यावरून खूप घमासान झाली. मग operation sindur झालं. आपण त्याच्यावरनं खूप वेळा सरकारला प्रश्न विचारले. सरकारला विचारलं की ज्या चार लोकांना लोकांनी फायरिंग केलेली आहे त्या चार लोकांचं पुढे काय झालं, ते चार लोक पकडले गेले का, ते चार लोक मारले गेले का, आणि जर चार लोक मारले गेलेले असतील तर त्याच्या संबंधाने त्यांची काही ओळख पटलेली आहे का, त्यावर कोणाचं काही रिमार्क आला आहे का. परंतु या सगळ्यांची उत्तरं गोल गोल दिली गेली. ह्या सगळ्याच्यासाठी जे युद्ध पुकारलं होतं ते युद्ध जर आपल्याला पीओके ताब्यात घेऊनच हे युद्ध थांबायचं असं ठरलेलं होतं तर मग या सगळ्यांच्या संबंधाने अचानक डोनाल्ड ट्रम्पने मध्यस्थी का केली किंवा डोनाल्ड ट्रम्प का बोलले, याच्यावर संसदेत वारंवार संसदेतले विरोधी पक्षनेते सन्मान्य राहुलजी यांनी प्रश्न विचारला की तुम्ही एकदा तरी सांगा ना की ट्रम्प खोटं बोलत आहे. हीच गोष्ट मी वेगवेगळ्या माध्यमांवरून जेव्हा काही प्रतिनिधींशी संवाद होतात आणि भाजपचे काही प्रवक्ते बोलतात, गोंगाट करतात, तेव्हा आम्ही त्यांना तेच विचारतो की एकदा तरी एकदा तरी पंतप्रधान Narendra Modi जाहीरपणे प्रेस घेऊन सांगतील का की डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलत आहे, तर त्यावर ते काहीच बोलत नाहीत. विशेष ही फार गोष्ट आहे बरं का की एकही त्यांचा प्रवक्ता याचं उत्तर देत नाही आपल्याला की अरे असं कसं काय की जेव्हा तुम्ही इतरांना प्रश्न विचारताय तेव्हा तुम्हाला एक प्रश्न सातत्याने विचारला जातोय, त्याचं उत्तर तुम्ही का देत नाहीयेत की Narendra Modi पत्रकार परिषदांना घाबरतात का बरं, नरेंद्र मोदींनी आत्तापर्यंत एकही पत्रकार परिषद का घेतली नाही. असो, तोही मुद्दा नाही. मुद्दा आत्ता महत्त्वाचा हा आहे की एकीकडे operation sindur नावाखाली Narendra Modi ंनी जेवढी स्वतःची जाहिरातबाजी, म्हणजे याच्या आधी इतका उथळपणा कदाचित कुठल्याही पंतप्रधानांनी केला नसेल. याच्या आधी आपल्या सैनिकांचं जिथे रक्त सांडले, आपल्या देशवासियांचं रक्त सांडलंय, त्या रक्ताचं राजकारण आणि त्यावर भावनिक राजकारण करत मतांना इन्कॅश करायचा गलिच्छ प्रयत्न आतापर्यंत कुणीच केला नसेल, जो प्रयत्न या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून झाला. खरं तर पहलगाममध्ये जेव्हा सव्वीस मुर्दे पडले होते तेव्हा त्यांच्या नातेवाईकांना भेटायला जाणं जास्त गरजेचं होतं आणि पत्रकारांना एकत्रित करून Bharat कशा पद्धतीने लढणार आहे या संबंधाने ठणकावून सांगण्याची गरज होती. मात्र मोदींनी भाषण केलं, Pakistan ला संदेश वगैरे द्यायची भाषा केली, परंतु नातेवाईकांना भेटले नाही ते पहलगामच्या मृतकांच्या. त्यांनी केलं काय, तर ते बिहारच्या निवडणूक प्रचारात गेले आणि बिहारच्या निवडणूक प्रचारात जाऊन तिथे भाषणबाजी करायला लागले. आता हीच सगळी माणसं Bharat Pakistan सामना खेळवायचा म्हणतात. खेळ मांडलाय. प्रत्येक खेळाकडे खेळाडू वृत्तीनं बघितलं पाहिजे हे आम्हाला पटतं, हे मलाही पटतं, परंतु प्रत्येक गोष्टीकडे खेळाडू वृत्तीने बघताना खरंच Cricket आता खेळाडू वृत्तीने बघण्यासारखी राहिली आहे का? Cricket हा खेळ आहे की Cricket च्या मागे आता काही अर्थकारण तयार झालेलं आहे? हा तर मुद्दा अलहिदाच, याच्यावर पुन्हा कधीतरी चर्चा करू. परंतु Cricket Pakistan सोबत खेळणं गरजेचं आहे का? त्या Pakistan सोबत ज्या Pakistan ने आमच्या इथल्या आया बहिणींचं कुंकू पुसलं, ते कुंकू पुसलं म्हणून तुम्ही एक भावनिक राजकारण करायचा प्रयत्न केला की अगदी लढले सैनिक, पण सैनिकांच्या वेशात फोटो सेशन करून त्याचे मोठमोठे फ्लेक्स लावले ते मोदींनी. किती किती गलिच्छ गोष्ट आहे. बरं, हे सगळं करताना आत्ता जे भाजपचे लोक सांगत आहेत की नाही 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 तुम्हाला काय कळतंय, तुम्हाला काय कळतंय, तुम्हाला हिंदुत्व काय कळतंय, तुम्हाला बाळासाहेब काय कळतात, तर मुळात जर त्यांना बाळासाहेब कळले असते तर बाळासाहेबांची भूमिका कळली असती का? ज्या शिंदे गटाचे लोक रात्रंदिवस आम्हाला बाळासाहेब खरे कळले, आम्ही बाळासाहेबांचे खरे वारसदार असं म्हणतायत, त्यांना तरी बाळासाहेब कळले का? कारण त्यांना बाळासाहेब कळले असते, त्यांच्या तोंडात दात असते तर ते ठामपणे म्हणाले असते की नाही, Bharat Pakistan चा Cricket सामना होणं कदापि शक्य नाही आणि असा Cricket सामना आम्ही कधीही करणार नाही. कारण प्रश्न आमच्या देशातल्या आया बहिणींचा आहे, प्रश्न अस्मितेचा आहे, प्रश्न आमच्या सगळ्यांचा, म्हणजे ज्यांच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत. आमच्या जखमांनी अजून खपल्यासुद्धा धरल्या नाहीत, घटनेला अजून सहा महिनेसुद्धा उलटलेले नाहीत, या सगळ्या जखमा लगेचच तुम्ही त्याच्या खपल्या काढून लगेच भळभळायला लागल्या. इतक्या लवकर मोदी, भाजपा आणि त्यांची तमाम पिलावळ सगळे लोक विसरून गेले इतक्या चटकन. मंडळी, ही वैचारिक भूमिका जी बाळासाहेबांची वैचारिक भूमिका होती, ती वैचारिक भूमिका आज shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्ष घेऊ इच्छितो. आणि तो पक्ष ह्या सगळ्या भूमिका घेत असताना ज्या लोकांनी, म्हणजे बघा की भाजपा कांगावा कसं करतं, यांचं कांगावा करण्याचं फार म्हणजे असलं भारी राजकारण करतात ही माणसं.
जी माणसं आपल्याला हिंदुत्व शिकवतात ती माणसं Pakistan ला जाऊन नवाब शरीफच्या तिथे वाढदिवसाचा केकही खातात, बिर्याणी खाऊन येतात. त्यांनी आपल्याला शहाणपण सांगायचं, शेंड्यावर शहाणे होऊन. आणि त्यांनी इथं सांगायचं, खोटा प्रचार करायचा की बघा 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 कसाबला यांनी जेलमध्ये बिर्याणी खाऊ घातली. खोटा प्रचार करायला कोण सांगणार? माहिती कोण बाहेर सांगणार? तर उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकमला त्याची शाबासकी मिळाली की खासदारकी झाली. पण त्याच उज्ज्वल निकमाने नंतर सांगितलं की नाही नाही असं काही घडलेलं नव्हतं, मी मी असंच सहजच बोलून गेलो होतो, असं काहीही घडलं नव्हतं. याचा अर्थ कसाबला बिर्याणी दिली हा अत्यंत खोडसाळ प्रचार जो आहे, हा खोडसाळ प्रचार हा भाजपाने केला, ठरवून केला. लक्षात घ्या, धर्म असेल किंवा देशभक्ती असेल, हा अत्यंत अत्यंत आपला हृदयस्थ विषय आहे, हा अत्यंत आपला भावनिक विषय आहे. पण या विषयाचं मार्केटिंग आणि बाजारीकरण कुणी केलं? भाजपाने केलं. भाजपा प्रत्येक गोष्टीचं बाजारीकरण करत राहिली. साधं साधं गणित आहे मंडळी, समजून घ्या की समजा तुम्ही रस्त्याने चालायला लागलात आणि तुम्ही कुठल्या तरी चौकात थांबलेले आहात, समोरून तुमच्या ओळखीचा एखादा माणूस येतो, तुम्ही आहात, तुमच्यासोबत तुमची आई आहे आणि तो माणूस म्हणतो काय रे नमस्कार, काय चाललंय, नमस्कार, चमत्कार, हो बोला बोला. आणि तो म्हणतो काय तुझं तुझ्या आईवर प्रेम आहे का? तुम्ही काय कराल? तुमचं तुमच्या आईवरचं प्रेम सिद्ध करण्यासाठी लगेच जोरजोरात ओरडायला लागलात का? ओरडायला सुरुवात कराल, हो हो माझं माझ्या आईवर प्रेम आहे, yes I love my mama, yes I love you mama. ओरडता तुम्ही? नाही, तुम्ही ओरडत नाही, तुम्ही असं काहीही करत नाही, तुम्ही फक्त हसता आणि शांत राहता आणि तुम्ही एवढंच म्हणता, हा काही सांगायचा विषय आहे का? मोहब्बत मोहब्बत वो एहसास है जो लफ्जों से बयां नहीं किया जाता, वो बस दिलों से महसूस किया जाता है. की जेव्हा आमच्या देशाचं राष्ट्रगीत सुरू होतो तेव्हा आम्ही कुठलंही आमच्या हातातलं काम असेल ते सहज सोडतो आणि स्तब्धपणे उभे राहतो. जेव्हा आमच्या देशाच्या राष्ट्रगानाची धून जरी वाजली तरी आमच्या अंगावर शहारे उभे राहतात. आमचा मानाने डौलणारा तिरंगा झेंडा जेव्हा आम्ही बघतो तेव्हा आमच्या धमन्या धमन्यातनं सळसळणारं रक्त अधिकच जास्त वेगाने फुरफुरायला लागतं. ही अत्यंत अनाहूतपणे आमच्या शरीरामध्ये, मनामध्ये, भावनेमध्ये, मनमस्तिष्कमध्ये घडणारी ही घटना असते. परंतु याचं बाजारीकरण करण्याचं काम कुणी केलं तर ते भाजपाने केलं. कारण भाजपाला मार्केटिंग केल्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. कारण भाजपा इथल्या मूळ मुद्द्यांवर बोलू शकत नाही. इथले जे मूळ प्रश्न आहेत, इथल्या लोकांचे जे मूळ प्रश्न आहेत, इथल्या गरिबीचा, इथल्या रोजगारीचा, इथल्या बेकारीचा, इथल्या कायदा सुव्यवस्थेचा, इथल्या पीक पाण्याचा, याच्यावर काहीच भाजपा बोलत नाही. आणि भाजपाचे जे भक्तगणक लोक आहेत ते इतके बिचारे बौद्धिकदृष्ट्या मजला रिकामा असणारे आहेत की वरून जी लाईन येते ती फक्त व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतल्या लोकांनी फक्त ती गिरवायची असते एवढंच त्यांना माहिती आहे, स्वतःचा मेंदूच चालवायचा नाही. उदाहरणार्थ जेव्हा आम्ही सगळे म्हणत होतो की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, OBC ची जनगणना झाली पाहिजे, तेव्हा ते विरोध करत होते. जेव्हा त्यांच्या सरकारने हा निर्णय घेतला तेव्हा हा निर्णय कसा चांगला आहे याचं समर्थन करायला लागले. हीच ती सगळी माणसं आहेत की जी माणसं जी एस टी कसा चांगला आहे, वाढीव जी एस टी यावर पानपानभर लिहित होती. आणि आता आपण फार विरोध केल्यानंतर जेव्हा जी एस टीचे दर कमी आलेले आहेत तेव्हा कशी महागाई कमी झाली यावर बोलत आहेत. म्हणजे आधी महागाई होती हे आता हे मान्य करत आहेत. त्यामुळे ही मजला रिकामा असणारी माणसं आत्ता Bharat Pakistan सामन्याचा निमित्त घेऊन आत्ता सांगत आहेत की नाही, खेळाला खेळाच्या दृष्टीने बघा. होय, खेळाला खेळाच्या दृष्टीने बघितलं पाहिजे, परंतु हा खेळ जर आमच्या जीवावर बेतलेला आहे त्याचं काय करायचं? ज्यांच्या घरातले जीव गेले त्यांना विचारा ना की त्यांना काय वाटत असेल. तुम्ही जो प्रत्येकाच्या घरात जो सिंदूर पाठवायचा प्रयत्न केला त्यांना काय वाटत असेल? त्या सिंदूरचा तुम्ही अपमान करताय, मस्करी लावली आहे तुम्ही. म्हणजे कालपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या पक्षाच्या सगळ्या खासदारांना एकत्रित केलं आणि तुमचं सिंदूरबद्दलची तुमची भूमिका काय आहे ती सांगण्यासाठी जगाच्या पाठीवर तुमचे खासदार सगळीकडे पाठवले. ते सगळं काय होतं मग? ते थोतांड होतं. म्हणजे तुम्ही इतक्या दुटप्पी भूमिका घेता आणि तुम्ही सांगता, तुम्ही असं का करू शकता? भाजपा असं का करू शकते? कारण भाजपाला त्यागाचं बलिदानाचं महत्त्व कळत नाही. भाजपा त्याग आणि बलिदानाची परिभाषाच समजू शकत नाही, कारण भाजपच्या परंपरेत तसा कोणी माणूस नाहीये. त्याग आणि बलिदान कशाला म्हणतात आणि ज्यांनी स्वतःचं हौतात्म्य दिलेलं आहे त्यांना ते कळेल. म्हणजे इंदिराजींनी स्वतः गोळ्या झेलल्या, राहुलजींनी गोळ्या झेलल्या, Congress च्या परंपरेमध्ये अनेकांनी त्या गोळ्या झेललेल्या आहेत. इथे आमच्या मराठा बटालियनमध्ये अनेक लोकांनी या या देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. भाजपच्या कुठल्या नेत्याच्या घरात कुठल्या नेत्याच्या घरातला माणूस हा सीमेवर लढायला गेलेला आहे तर त्याचं एकही उदाहरण तुम्हाला सांगता येणार नाही, ते एकही उदाहरण त्यांच्याकडे सापडणार नाही. ही माणसं फक्त राजकारण करू शकतात, ही माणसं फक्त आणि फक्त मार्केटिंग करू शकतात. अशा मार्केटिंग करणाऱ्या लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर Bharat Pakistan चा हा Cricket सामना किती चुकीच्या पद्धतीने खेळवला जातोय आणि तो अशा लोकांच्या सोबत की ज्या लोकांमुळे आमच्या सव्वीस कुटुंबामध्ये कुणाचं कुंकू पुसलं असेल, कुणाची कूस रिकामी झाली असेल, कुणाच्या घरातलं आपल्या वडिलांचं छत्र हरवलं गेलेलं आहे, कुणाची सगळी स्वप्न बेचिराग झालेली आहेत आणि त्या सगळ्या जखमा आम्ही उरात घेऊन अजूनही त्या त्या जखमा लिंपण्याचा प्रयत्न करत असताना विशेष भाजपा जबाबदारी कुठलीच घेत नाही.
भाजपाच्या काळात एवढे मोठे सगळे हल्ले झाले. या सगळ्या हल्ल्यानंतर म्हणजे पुलवामा झालं, त्यानंतर Pahalgam झालं, हे सगळे जर हल्ले जर बघितले तर यातल्या एकाही याच्यामध्ये भाजपच्या एकाही मंत्र्याने जबाबदारी घेत, गृहमंत्र्यांनी, संरक्षण मंत्र्यांनी राजीनामा दिला नाही. मी आठवण करून दिली पाहिजे की मुंबईचा हल्ला झाला तेव्हा जबाबदारी घेत तत्कालीन मुख्यमंत्री विलासरावजी यांनी राजीनामा दिला होता. ती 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 आत्मीयता असली पाहिजे, ती जबाबदारीची जाणीव असली पाहिजे. पण आत्मीयता आणि जबाबदारीची जाणीव यांचा आणि भाजपचा काही संबंध नाही. भाजप फार फार तर मार्केटिंग आणि बाजारीकरणासाठी प्रसिद्ध आहे. खोटं बोल पण रेटून बोल यासाठी. पण भावांनो, आपण सगळ्यांनी मात्र या देशाच्या, या देशातल्या आमच्या भावा बहिणींच्या अस्मितेचा आणि त्यांच्या भावनांचा निश्चित विचार केला पाहिजे. shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्षाने एक भूमिका घेतली की होय, आम्ही या सिंदूरची आठवण आता करून देऊ, ज्या सिंदूरबद्दल मोदी असं म्हणाले होते की मेरी रगों में खून नहीं गरम सिंदूर बह रहा है, तो क्या वो गरम सिंदूर अब ठंडा और फीका पड़ गया है? मग आम्हाला आठवण करून द्यावी लागेल की घराघरातनं एक सिंदूरची डबी आता आम्हाला मोदींकडे पाठवावी लागेल. हा आमचा सत्याग्रहाचा मार्ग आहे, हा आमचा निषेधाचा मार्ग आहे, हा सम्यक क्रांतीचा आणि लोकशाहीनं दिलेला निषेधाचा अधिकार म्हणून तो अधिकार आपण बजावूया. मला आनंद आहे की या भूमिकेला Congress देशातल्या सर्व विरोधी पक्षांनी त्यांनी स्वागत केलं आणि त्यांनी म्हटलं की होय, या ठिकाणी मोदी चुकत आहेत, चला चुकलेल्यांना रस्ता दाखवूया, मार्केटिंग करणाऱ्यांना सांगूया की आम्ही मार्केटिंगचा आणि बाजारीकरणाचा विषय नाही आहोत. देशभक्ती त्यांनी शिकवायची गरज नाही ज्यांना या देशाशी काही घेणं देणंच नाही आहे. देशभक्ती आमच्या धमन्या धमन्यांमध्ये, रक्तारक्तामध्ये, नसानसामध्ये आहे. चला त्या देशभक्तीचे पाईक होऊया. हा देश पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम करण्यासाठी चला कटिबद्ध होऊया. जय हिंद, जय Bharat.